हो हो.
ओके, आणि कशासाठी जॉईन केलं होतं बरं या ठिकाणी?
माझं वाढलेलं वजन, बीपीचा त्रास, कोलेस्ट्रॉल वाढलेला, कमरेचा त्रास, पायांचे त्रास, त्याच्यामुळं हे केले.
एवढे त्रास होते आपल्याला?
हो हो, बीपी वाढल्या कारणानं, कोलेस्ट्रॉल वाढल्या कारणानं बीपी वाढलेली.
कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे बीपी वाढली.
त्यामुळं
अजून काय म्हणलात?
हा.
कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे बीपी वाढली.
हा.
ओके, अजून काय चॅलेंज म्हणलात?
वेट लॉस केलंय सर, थोडं झालंय.
वेट लॉस, वेट वजन पण वाढलेलं आहे.
हो, सगळ्या म्हणजे सगळे प्रकार वाढले, हे झालेले आजार झालेले. मग मला उभा राहायला, चालायला जमत नव्हते. मग आमचे कोच राजेश्री खामकर यांनी म्हणजे हा त्यांनी ते मार्गदर्शन केल्यामुळं मी आता हे केले.
2 महिन्यामध्ये मग किती फॅट लॉस झाले आपले?
तरी बराच फरक पडलाय सर सगळा. बरोबर, मला मला जे उभा राहायला येत नव्हतं कमरेमुळं, त्रास त्रास होत होता, ते कमी झालाय, कोलेस्ट्रॉल कमी झालाय. आणि आता मॅरेथॉन चालल्यामुळं आता त्यात म्हणजे ते वजन कमी झालंय 1 किलो.
मॅरेथॉन मध्ये पण आता वजन कमी झालंय तुमचं 1 ओके, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हो.
आणि मग कोलेस्ट्रॉल लेवल आता कमी झाले. कोलेस्ट्रॉल कधीपासून वाढलं होतं?
कोलेस्ट्रॉल डिसेंबर महिन्यात हे झालेलं, मग ते औषध चालू होती त्याच्यावर भरपूर.
ओके ओके आणि आपण या
हा, मग ते आता कमी झाले कोलेस्ट्रॉल सगळं. हे सकस संतुलित आहार घेतो ना मी, त्यामुळे.
सकस संतुलित आहार घेताय तुम्ही, त्यामुळे हे सगळं कमी झालं. आणि आता मग व्यायाम करायला येतो तुम्हाला?
हो हो, येते.
पहिले येत नव्हता?
नाही, येत नव्हते. जमायचं नाही. एक 10-15 मिनिटं करायची कशी तर थकवा जाणवायचा.
आता किती वेळ करता मग?
आता बराच वेळ करते, आता पूर्ण वेळ करू शकते.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी तुमचं अभिनंदन आहे. डिस्क्लेमर देईल मी या ठिकाणी, त्यांचं वजनही कमी झालंय, परंतु त्यांनी मोजलं नाही वाटतं, बरंच झालंय म्हणतायत, तर मला कळना नेमकं किती झालंय ते. परंतु अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन अर्चना मॅडम आणि तुमच्या कोचच्याही खामकर मॅडमचं अभिनंदन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
Thank you sir.